नवीन सामान दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं म्हटलं म्हणजे ते डब्बे डुब्बे आपल्याला साफ करावे लागतात आणि पिठाचे डब्बे असतील, जेव्हा आपण साफसफाईला काढतो तेव्हा पिठाचे डब्बे असे चिपकून बसलेले असतात, कारण त्यामध्ये गरम पीठ गेलेलं असतं तर ते पूर्ण आजूबाजूला चिपकलेले असतात. ॲल्युमिनियमचे डब्बे आले म्हणजे आपल्याला घासघूस आलीच. ॲल्युमिनियमचे डब्बे हे घासल्यानंतरच चांगले दिसतात, ते असेच आपण पडू दिले तर ते बरोबर दिसत नाही. म्हणून आज आपण व्यवस्थित कसे घासायचे आणि ते कसे चमकायला पाहिजे यासाठी आणि पटकन त्याचं पूर्ण डाग पटकन निघून जाईल यासाठी आपण टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सिक्रेट tips तुमच्यासोबत शेअर करत आहे, ती नक्की तुम्ही फॉलो करा. तर सगळ्यांच्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये वॉशिंग मशीनचं लिक्विड असेलच, तर इथे मी वॉशिंग मशीनचं जे लिक्विड आहे ते ॲल्युमिनियमचे डब्बे घासण्यासाठी वापरणार आहे आणि मी याच्यासोबतच अजून एक वस्तू या डब्बे घासण्यासाठी वापरणार आहे, जेणेकरून ते चमकायला लागतील आणि ते पूर्णपणे त्यांना क्रॅश पडू नये, क्रॅक पडू नये म्हणून ते आपण कशी काळजी घ्यायची ते दे ते देखील मी तुम्हाला दाखवते. इथे आपल्याला घासणी घुसणी नाही घ्यायची, तर प्लास्टिकची एक पिशवी घ्यायची आहे. त्याने जर तुम्ही पटकन जर त्याच्याने घासणार तर ते पटकन निघून जाते. तुम्ही बघू शकता पाणी लावताच त्या पिशवीने पूर्णपणे जे पीठ असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि आपली जी घासणी असते ती खराब देखील होत नाही. इथे मी आंघोळीचं साबण घेतलेलं आहे. आंघोळीच्या साबणने जर आपण आपले ॲल्युमिनियमचे डब्बे घासले तर ते खूपच स्वच्छ होतात. हे माझी आई देखील असंच करायची, म्हणून मी देखील बऱ्याच दिवसापासून ॲल्युमिनियमचे भांडे घासण्यासाठी आंघोळीचा साबण वापरते. जर तुम्ही वापरत नसाल तर नक्की वापरून बघा, किंवा तो काळा साबण येतो तो देखील तुम्ही ॲल्युमिनियम डब्बे घासण्यासाठी वापरू शकतात. अजून दोन तीन tips मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे इथं आपण जे असतं कडेला ते पूर्णपणे काळपट झालेलं असतं, त्याला देखील आपण दुसऱ्या घासणीने घासून घ्यायचं आहे. इथे मी पिशवीचाच वापर करत आहे, तुम्ही बघू शकता त्याच्याने जेवढा फेस झालेला आहे. आणि ॲल्युमिनियम डब्बे घासण्यासाठी लिक्विडचा वापर जर केला तर पूर्णपणे ते घासले जातात. आणि दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, आपली एकदम बारीक रांगोळी असते, त्या बारीक रांगोळीवरती आपण कोणताही साबण किंवा निरमा पावडर म्हणजे डिटर्जंट पावडर जे असतं ते मिक्स करायचं त्या रांगोळीमध्ये आणि त्याच्याने देखील तुम्ही ॲल्युमिनियमचे डब्बे घासू शकतात. पण खूप जोरजोरात घासू नका, कारण त्याला क्रॅक येण्याची शक्यता असते आणि एवढे महागातले ॲल्युमिनियमचे डब्बे तुमचे खराब होऊ शकतात, स्टीलचे डब्बे तुमचे खराब होऊ शकतात. म्हणून व्यवस्थित आरामात आपल्याला भांडे घासायचे आहेत, सगळा जोर त्याच्यामध्ये द्यायचा नाही आहे. तर आपल्याला इथे जे आपलं भांडे खराब झालेले असतात, कॅप आपलं जे झाकण असतं ते खराब झालेलं असतं, त्याला देखील आपण आंघोळीचा साबण जो आहे त्याच्याने घासून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती फेस झालेला आहे. स्टीलचे जे भांडे असतात त्यांना घासायचं एवढं ताण येत नाही, पण स्टीलचे भांडे जरी तुम्ही चांगल्या याच्याने धुतले आणि आपण स्टीलचे भांडे हे आपण जे भांडे घासायचा साबण असतो त्याच्याने न घासता कपडे धुण्याचा जो साबण असतो त्याच्याने स्टीलचे किंवा डेली यूजचे भांडे देखील आपण त्याच्याने जर साफ केले तर अजिबात त्याच्यामध्ये साबण राहत नाही आणि चमकायला लागतात, एवढे चांगले निघतात ते. म्हणून कधीही जर तुम्ही साबण तुमचं भांडे धुवायचं आणत असाल तर एक्स्ट्रा साबण हा कपडे धुण्याचा आणा, त्याच्याने सगळेपणे जे आपले भांडे असतात स्टीलचे ते चमकायला लागतात. जे वॉशिंग मशीनचं जे मी लिक्विड वापरलं आहे त्याच्याने ॲल्युमिनियमच्या डब्यापेक्षा स्टीलचा डब्बा चांगला निघाला आहे.
ते आपण पापड वगैरे भरतो त्याला स्टीलचा डब्बा वापरायचा. जर तुमच्याकडे ॲल्युमिनियमचे डबे असतील, ऑप्शन नसेल तर ॲल्युमिनियमचा डब्बा वापरू शकतात, पण सगळे भांडे खरेदी करायचे असतील, डबे खरेदी करायचे असतील तर तुम्ही स्टीलचेच भांडे खरेदी करा. पण आपल्या घरामध्ये ॲल्युमिनियमचे डबे असतात, त्यांना विकता येत नाही, मोडता येत नाही, म्हणून आपण त्यांना यूज करत असतो. कधीही भांडे धुतल्यानंतर लगेच त्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्या, जेणेकरून त्याला डाग येणार नाही. जर तुम्ही तसंच राहू दिलं तर लगेच तिथे पाण्याचे डाग उमटतात आणि परत आपल्याला ते भांडे स्वच्छ करावे लागतात. मी नेहमीच क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मी भरपूर सारे होम क्लिनिंगचे आणि किचन क्लीनचे व्हिडिओ शेअर करत असते. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.